ओन्ली बालाजी कल्याणकर म्हणायचं, कोणाचंच ऐकायचं नाही, तुमच्यावर बालाजी कल्याणकरचा स्टॅम्प लागलाय, असं वक्तव्य आमदार बालाजी कल्याणकर यांनी केले. प्रभाग क्रमांक दहा मध्ये कल्याणकर यांच्या निधीतून केलेल्या विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार कल्याणकर यांनी हे वक्तव्य केले. तुमच्या सर्व विकास कामांची जबाबदारी माझी, असेही कल्याणकर यावेळी म्हणाले.
आज मला सांगा, आमदाराची मिसेस आहे, तिने तर घरी बसून काम करायला पाहिजे. म्हणजे काही लोक तर नाहीच म्हणतात असलं तर घरी. आता आम्ही म्हणता का किंवा नाही, आम्ही सरळ जनतेमधले माणसं, आम्हाला कशाचीच भीती नाही. आम्ही सरळ वन टू वन जनता आहे आमची. म्हणजे आम्ही जन तुमच्यामुळे भीत नाही आम्ही भविष्यामध्ये तुमच्यामुळं, कारण आम्हाला माहित आहे जनता आमच्या पाठीशी आहे. शंभर टक्के येणाऱ्या काळात सुद्धा आमच्या पाठीशी राहील आणि आम्ही जे उमेदवार देईल त्यांच्या शंभर टक्के पाठीशी राहील. अजिबात कोणाचं ऐकायचं नाही याबद्दल, कारण मी पाच वर्ष काम करणारा माणूस आहे. भविष्यामध्ये सुद्धा सुद्धा तुमच्या पाठीमागे राहणारा माणूस आहे. त्याच्यामुळं तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. आपलं देवाचे मंदिर, सभागृह कोणते, आता नंदीग्रामला सुद्धा शेडची मागणी आहे. तिथले चांगले सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी प्रमाणे होतात, तिथली सुद्धा आपण ती मागणी लिहून घेतलेली आहे. काही विहाराचे कामं आहेत ते सुद्धा आपल्याला काही, काही जागी मंदिरे करायचे आहेत, काही विहार करायचे आहेत. जिथं रस्ता असेल, जिथं अडचण असेल ते तिथले सुद्धा रस्ते बनवायचे. त्याच्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करायचं नाही आणि कोणाचंच ऐकत नाही. ओन्ली बालाजी कल्याणकर म्हणायचं, काही घेणं नाही म्हणा आम्हाला. बालाजी कल्याणकरची माणसं ओपन, तुम्हाला तुमच्यावर स्टॅम्प लागलेला आहे बालाजी कल्याणकरचा. येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हाला कोणीच म्हणू शकणार नाही हे सगळे लोक बालाजी कल्याणकरचे आहेत म्हणतील. म्हणजे हक्काचे माणसं, त्याच्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करायचं काम नाही. या निमित्ताने सांगतो, आज जे एवढा मुख्य रस्ता तुमच्यासाठी घेतलेला आहे, बघा ना, गोविंदनगर नाल्यापर्यंत रस्ता घेतला. तिकडून ते कोणतं मंदिर आहे, बजरंग देवीचं मंदिर आहे, तिथून सुद्धा त्या गोविंदनगर पर्यंत नाल्यापर्यंत रस्ता घेतला. कारण नाल्याच्या बाजूचे लोक आहेत, त्याला किती त्रास आहे ते मला माहित आहे. तिथले नाले सुद्धा बनवून घेतले, मोठा नाला करून घेतला, घेतला की नाही आपण? ते म्हणजे नाल्यामध्ये राहत होते लोक, तिथं जनता, तिथं घर सुद्धा नाल्याचे, नुसता वास येत होता. म्हणजे मी काळजी घेणारा माणूस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही माझा रस्ता करा म्हणून. मला माहित आहे, मी फिरत असतो ना, तुम्हाला माहित आहे, मी स्वतः जाऊन रस्ते घेत असतो. कोणता रस्ता राहिला असेल, ज्याला त्रास असेल, मी शंभर टक्के घेतो. ठीक आहे, वर्षभरात या निधी आला नाही, येणाऱ्या काळात आता इलेक्शन झाले की निधी येईल आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के कामं करायचे या निमित्ताने सांगतो. आणि मी तुमच्या सोबत आहे आणि घरचा परिवारातला आमदार आहे, या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो.